तर ह्या पहा, आपले मराठी माणूस आहे ते आणि आपल्या अकोले तालुक्यातच धामणवन या गावाला राहतात आणि मी खडकीला, म्हणजे फक्त डोंगर आड आहे, बरोबर आहे का नाही?
डोंगर आड आहे.
तर त्याने पण चॅनल चालू केला आहे. तर त्यांच्या चॅनलचं नाव आहे
ओमकार समृद्धी मराठी ब्लॉग.
ओमकार समृद्धी मराठी ब्लॉग. तर ह्या चॅनलला नक्कीच सपोर्ट करा आणि मस्त असा चॅनल पण त्यांचा पाहण्यासाठी. तर अकोले तालुक्यात छोटासा धामणवन म्हणून गाव आहे, तिकडून आपल्याला भेटायला हे सर आलेले आहेत. तर त्यांचं पण एक यूट्यूब चॅनल आहे. तर त्यांचं चॅनल पुढं न्यायचा आमची टीम नक्की प्रयत्न करेल. तर आमचे सर तळपे सर असतील, मारुती सर असतील, किसन पिचड सर असतील, हे एवढे मिळून नक्की आम्ही तुमचं चॅनल पुढं न्यायचं प्रयत्न करू आणि तुम्हाला अशी भरपूर साथ देऊ. आणि तुम्हाला जर काही जर अडचण आली तर नक्की फोन करा आम्हाला. तळपे सराली करा, नाही तर मारुती सराली करा, नाही तर किसन पिचड सराली करा आणि मला तरी फोन केलं तरी चालेल. तर आपला मराठी माणूस पुढं गेला पाहिजे आणि त्याला आपण भरभरून साथ दिली पाहिजे. तर मित्रांनो, व्हिडिओ कशी झाली नक्की लाईक, शेअर, कमेंट करा. इथंच थांबतो. जय.